नमस्कार, जय हिंद. बीजे Academy YouTube channel आपले स्वागत आहे. तर मित्रांनो, आजचा जो व्हिडिओ आपल्याला बघायचा आहे तर त्या व्हिडिओमध्ये तुम्हाला बघा महाराष्ट्र राज्य सुरक्षा महामंडळ म्हणजेच M S F संदर्भातली संपूर्ण माहिती असणार आहे. कारण की M S F चे जे पण काही जवान आहेत तर त्यांना म्हणजे हा ट्रेनिंग संदर्भातला संपूर्ण व्हिडिओ असणार आहे. व्हिडिओ तुम्हाला शेवटपर्यंत बघायचा आहे मित्रांनो. आणि आपला जो चॅनल आहे B J Academy, या B J Academy चॅनलच्या मार्फत मी तुम्हाला म्हणजे अशाच पद्धतीचे जे पण काही जी आर असतील किंवा शासनाचे जे पण काही माहिती असतील नोकरी संदर्भात वगैरे किंवा पोलीस भरती म्हणजे वेगवेगळे जी आर वगैरे असतात, कात्रणा असतात पेपरचे, त्या संदर्भात मी माहिती पुरवण्याचा प्रयत्न करत असतो. त्यामुळे तुम्हाला आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचं आहे, बाजूला बेल आयकॉन आहे त्याला ऑन करून घ्यायचं आहे मित्रांनो. ठीक आहे, मी तुमचा जास्त वेळ घेत नाही, आपल्या मुख्य व्हिडिओला आपण सुरुवात करूया. आता पहा मित्रांनो, यामध्ये काय म्हणले त्यांनी, महाराष्ट्र राज्य सुरक्षा महामंडळ दिनांक एकवीस जुलै दोन हजार पंचवीस चा हा पत्रक आहे मित्रांनो. यामध्ये त्यांनी संपूर्ण माहिती दिलेली आहे. प्रशिक्षणासाठी हजर होणाऱ्या पुरुष उमेदवारांसाठी सूचना. तर मित्रांनो, ज्या पण काही उमेदवारांचं प्रशिक्षणासाठी म्हणजे त्यांची निवड झालेली आहे, सर्वप्रथम आपल्या चॅनलकडून त्या सर्वांचं हार्दिक अभिनंदन आहे. कारण की तुमची जी काही आता पुढील वाटचाल असणार आहे मित्रांनो, त्या वाटचालीसाठी आपल्या चॅनलकडून तुम्हाला मी म्हणजे हार्दिक शुभेच्छा देतोय. चला आता पुढे काय म्हणले त्यांनी आपण पाहूया. महामंडळामार्फत पुरुष सुरक्षा रक्षक कंत्राटी निकष पडताळणी दोन हजार तेवीस चोवीस मध्ये महाराष्ट्र राज्य पोलीस शिपाई भरती सन दोन हजार एकवीस ही सन दोन हजार तेवीस चोवीस मधील राबविण्यात आलेल्या पुरुष उमेदवारांमधून सुरक्षा रक्षक पदासाठी निवड झालेल्या पुरुष उमेदवार यांना माहे ऑगस्ट दोन हजार पंचवीसच्या तिसऱ्या आठवड्यात पाठवण्याचे प्रस्तावित आहे मित्रांनो. ऑगस्ट महिन्याच्या तिसऱ्या आठवड्यात त्यांनी सांगितलेलं आहे, इथं लक्षात ठेवायचं मित्रांनो तुम्हाला. आता महिना चालू आहे जुलै महिना, पत्रक आहे एकवीस तारखेचं आणि तुम्हाला पाठवण्यात येणार आहे ऑगस्ट महिन्याच्या तिसऱ्या आठवड्यामध्ये. आता दोन नंबरचा मुद्दा पाहून घ्या मित्रांनो, काय म्हणले त्यांनी, सदर पुरुष उमेदवार यांना प्रशिक्षण केंद्रावरती नेमून दिलेल्या प्रशिक्षण केंद्रावर हजर राहण्याबाबत संदेश पाठवण्यात येतील. तुम्हाला एस एम एस सुद्धा येईल मित्रांनो, मेसेज येणार आहेत. त्यापूर्वी निकष पडताळणीमध्ये निवड झालेल्या पुरुष उमेदवार यांनी प्रशिक्षण केंद्रावर हजर होत असताना खालील नमूद बाबींची पूर्तता करणे व त्याप्रमाणे प्रमाणपत्रे सादर करणे आवश्यक आहे, याची नोंद घेण्यात यावी. तुम्हाला तर एस एम एस येणारच आहे, पण त्या अगोदर काही त्यांचे जे काही निकष आहेत ते तुम्हाला मित्रांनो कंप्लीट करायचे आहेत. जे काही कागदपत्र असतील किंवा काही डॉक्युमेंट्स वगैरे असतील ते तुम्हाला पुढे मी सांगणारच आहे. आता एक पॉईंट एक मध्ये पहा काय म्हणले त्यांनी, महामंडळाचे जे काही अटी व शर्तीचे आस्थापना विषयक व प्रशिक्षण कालावधीतील मार्गदर्शक सूचना व त्यासोबत हमीपत्र वेबसाईट वेबसाईटवर जोडण्यात आली आहे. सदरचे प्रिंट काढणे व प्रशिक्षण केंद्रावर हजर होताना घेऊन येणे आवश्यक आहे. पहा मित्रांनो, व्हिडिओ तुम्हाला शेवटपर्यंत बघायचा आहे, कारण की व्हिडिओ स्किप केला तर तुम्हाला समजणार नाहीये. कारण जे पण काही आता उमेदवार आहेत M S F म्हणजे ज्यांची पण काही निवड झालेली आहे त्या सर्वांना म्हणजे हा व्हिडिओ अतिशय उपयुक्त असणार आहे.
काय म्हणले पहा पुढं, वैद्यकीय प्रमाणपत्र, मेडिकल सर्टिफिकेट हा अतिशय महत्वाचा आहे मित्रांनो. तुम्हाला मेडिकल सर्टिफिकेट जर फोर्स म्हणलं ना, फोर्स मध्ये मेडिकल सर्टिफिकेट हा आलंच मित्रांनो. यामध्ये उमेदवारांनी शारीरिक दृष्ट्या प्रशिक्षणासाठी सक्षम असल्याबाबत शल्य चिकित्सक, सिव्हिल सर्जन, जिल्हा शासकीय रुग्णालय, सिव्हिल हॉस्पिटल यांच्याकडील वैद्यकीय प्रमाणपत्र उमेदवारांची वैद्यकीय तपासणी करण्याबाबत जिल्हा वैद्यकीय अधिकारी यांना अग्रेषित केलेलं पत्र सोबत जोडण्यात आले आहे. खाजगी डॉक्टरांचे वैद्यकीय प्रमाणपत्र ग्राह्य धरले जाणार नाही. मित्रांनो, तुम्हाला प्रायव्हेट जे पण काही असेल ते प्रायव्हेट वैद्यकीय प्रमाणपत्र ग्राह्य धरले जाणार नाही म्हणजे. तसेच खोटे वैद्यकीय प्रमाण सादर केल्याचे निदर्शनास आल्यास नियुक्ती रद्द करण्यात येईल. तुम्हाला डुप्लिकेट सुद्धा मित्रांनो प्रमाणपत्र सादर करायचं नाही. जर तसं त्यांच्या निदर्शनास आलं तर तुमची जे काही नियुक्ती झालेली आहे ती रद्द करण्यात येईल असं म्हटलेलं आहे त्यांनी. महामंडळाचे जे काही वेबसाईट आहे या वेबसाईटवर तुम्हाला ते प्रमाणपत्र, वैद्यकीय प्रमाणपत्र उपलब्ध असणार आहे. तिथलंच प्रमाणपत्र तुम्हाला प्रिंट काढायचं आणि ते तुम्हाला जे काही सांगितले त्या डॉक्टरांकडे नेऊन त्याच्यावर तुम्हाला संपूर्ण वैद्यकीय तपासणी करून घ्यायची आहे मित्रांनो. आता पुढे काय म्हणलेत पहा, प्रशिक्षणासाठी हजर होणाऱ्या उमेदवारांनी संबंधित जिल्हा पोलीस आयुक्तालय अधीक्षक यांच्याकडून चारित्र्य पडताळणी अहवाल प्राप्त करणे आवश्यक आहे. मित्रांनो, तुम्हाला पोलीस व्हेरिफिकेशन जे म्हटलं जातं त्याला चारित्र्य पडताळणी दाखला म्हटलं जातं मित्रांनो, ते तुम्हाला प्राप्त करून घ्यायचं आहे. प्रमाणपत्र मिळण्यास काही कारणास्तव विलंब होत असल्यास चारित्र्य पडताळणीसाठी अर्ज केल्याची पावती प्रशिक्षण केंद्रावर सादर करणे आवश्यक आहे. जर तुम्हाला काही अडथळा किंवा काही अडचणी येत असेल तर तुम्हाला ते पावती दिली जाते. ती पावती तुम्ही तुमच्या प्रशिक्षण केंद्रावर जरी हजर होताना तुम्ही दाखवली तरी तुम्हाला मित्रांनो कोणतीही अडचण येणार नाहीये. ती तुम्ही पावती सोबत घेऊन जायची आहे आणि ते सुद्धा तुम्हाला महामंडळाच्या या वेबसाईटवर उपलब्ध, जे काही म्हणले सहपत्र क्रमांक तीन त्यामध्ये ते उपलब्ध असणार आहे. आता वन पॉईंट फोर मध्ये काय म्हणले, पुरुष महिला उमेदवारांना प्रशिक्षणासाठी हजर होताना सुरक्षा अनामत जी काही रक्कम आहे रुपये तुम्हाला पंधरा हजार रुपये मित्रांनो सोबत घेऊन जायचं आहे. पंधरा हजार पैकी तुम्हाला जे काही पाच हजार आहे हे रिफंडेबल असणार आहे. पंधरा हजार पैकी पाच हजार रुपये तुम्हाला रिटर्न मिळणार अमाऊंट आहे व रुपये दहा हजार हे नॉट किंवा नॉन रिफंडेबल असणार आहे मित्रांनो. ते तुम्हाला दहा हजार रुपये रिटर्न मिळणार नाहीये. पंधरा हजार पैकी तुम्हाला पाच हजार हे फक्त तुम्हाला म्हणजे परत मिळणार आहे आणि जे दहा हजार आहेत ते दहा हजार अमाऊंट तुम्हाला मित्रांनो तिथं भरून घेतले जाणार आहे. भरणा करणे आवश्यक आहे म्हणले त्यांनी. सदर रक्कम प्रशिक्षण केंद्रावर हजर होताना रोखीने अथवा ऑनलाईनद्वारे अदा करावयाची आहे याची उमेदवारांनी नोंद घ्यावी. तुम्हाला जाताना पंधरा हजार रुपये घेऊन जाणं हे भागच आहे मित्रांनो. तुम्ही म्हणसाल की सर ते पाच हजार कट करून आम्ही दहा हजार भरलं तर चालणार का? नाही मित्रांनो, तुम्हाला सुरुवातीला जे काही त्यांची अट आहे, कंडिशन आहे ती पंधरा हजाराचीच आहे मित्रांनो आणि ते पंधरा हजार तुम्हाला तिथं भरणे गरजेचं आहे. आता पुढे काय म्हणलेत पहा याच्यामध्ये, प्रशिक्षण केंद्रामध्ये हजर झाल्यानंतर प्रशिक्षणार्थींना प्रशिक्षण कालावधीत पीटी साहित्य व महामंडळाचे गणवेश व इतर साहित्य स्वतः खरेदी करावयाचे आहेत. जे पण काही लागणार आहे ट्रेनिंगसाठी जे साहित्य लागणार आहे ते तुम्हाला स्वखर्चाने खरेदी करायचं आहे मित्रांनो आणि ते स्वखर्चाने केल्याच्या नंतर तुम्हाला त्याच्यामध्ये ते दिलेले आहे, त्या क्रायटेरियामध्ये ते तुम्हाला खरेदी करायचं. त्यासाठी महामंडळाने निश्चित केलेला जो काही पीटीचा किट्स आहे भत्ता रुपये चौदाशे पन्नास व गणवेश भत्ता रुपये चोवीसशे नव्वद इतका प्रशिक्षण पूर्ण झाल्यावर महामंडळाने नेमून सॉरी नेमणूक दिल्यानंतर त्यांच्या वेतन खात्यात अदा करण्यात येईल. काही जी काय अमाऊंट आहे मित्रांनो, ते अमाऊंट तुम्हाला जे पण तुम्ही आता म्हणजे प्रशिक्षण प्रशिक्षणात जाताना तुम्हाला जे काही पीटी साहित्य घेत आहे त्याचे जे पण काही खर्च आहे थोडंफार तुम्हाला ते चौदाशे पन्नास व गणवेश भत्ता जे काय आहे पीटी किट चौदाशे पन्नास मध्ये आणि गणवेश भत्ता सव्वीसशे सॉरी चोवीसशे नव्वद इतका प्रशिक्षण पूर्ण झाल्यानंतर तुमची जी काही नियुक्ती दिली जाते त्यावेळी तुमच्या बँक अकाउंटमध्ये ते तुम्हाला वेतन ज्यावेळी येतो तुमचा पहिला पगार त्यामध्ये ते जमा करण्यात येणार आहे मित्रांनो. आता तीन नंबरचा पॉईंट काय म्हणले तर प्रशिक्षणासाठी हजर होताना जे काही परिपत्रक दिले जाते ना, परिक्रमांक एक पॉईंट एक ते एक पॉईंट तीन मध्ये नमूद केलेली महामंडळाच्या अटी व शर्ती वैद्यकीय पोलीस चारित्र्य पडताळणी प्रमाणपत्र व त्यांच्या सत्यप्रती पॅन कार्ड म्हणा, आधार कार्ड वगैरे प्रत्येकी एक झेरॉक्स प्रतीसह स्वतःचे पासपोर्ट साईजचे एक फोटो साहित्य तुम्हाला जे लागणार दैनंदिन वापराचे कपडे म्हणा, स्वखर्चासाठी पैसे, बेड रोल, जेवणासाठी आवश्यक ताट, वाटी, ग्लास इत्यादी, आंघोळ व बाथरूमसाठी बादली, मग व इतर साहित्य, खाकी रंगाची कॅप मित्रांनो खाकी रंगाची कॅप व इतर दैनंदिन वापराचे व स्वच्छतेचे साहित्य इत्यादी सह उमेदवारांनी हजर व्हावे. एवढ्या गोष्टी मित्रांनो मी तुम्हाला आता सांगितलेलं आहे. या व्यतिरिक्त जर तुमच्या काही अडचणी असतील, जर तुम्हाला समजलं नसेल किंवा सर आम्हाला म्हणजे ही माहिती पाहिजे आहे किंवा कोणती माहिती, तुम्ही डायरेक्ट आपल्या कमेंट्स बॉक्समध्ये कमेंट टाकू शकता. कोणत्याही प्रकारचे तुम्हाला मित्रांनो जे पण काही असेल ते आपल्या या युट्यूब चॅनलकडून तुम्हाला मदत भेटली जाणार आहे. व्हिडिओ आवडला असेल तर मित्रांना शेअर करा, जे पण काही आता मित्र तुमच्याबरोबर ट्रेनिंगला जाणार आहेत, कारण की तुम्हाला प्रत्येक गोष्ट वाचत बसण्यापेक्षा व्हिडिओ बघितल्याला कधी पण चांगलंच असतं मित्रांनो. त्यांना शेअर करा आणि व्हिडिओला लाईक करा आणि जर नवीन असेल तर चॅनलवर.